फक्त मराठी, फक्त मराठी.
Swami, अहो पायाखालची जमीनच सरकावी अशी अवस्था झाली आहे हो माझी. माझे सख्खे आई बाबा, भाऊ, त्याचं सत्य माझ्या समोर आलंय हो. हो, केवळ माझ्यामुळे मिळणाऱ्या फायद्यासाठी मला सांभाळतायत ते. माझ्यावर प्रेम असल्याचं नाटक करतात. Swami, अहो माझ्या माणसांचा किती अभिमान होता मला. ते सर्व आपली किती काळजी घेतात. आपण त्यांच्या काळजाचा तुकडा आहोत असं वाटायचं मला. आणि आणि त्यांच्याच मनात माझ्यासाठी हे हे असं काळं बेरं.
शारदे, अगं माणसं अशी वागतात त्याला वेगवेगळी कारणं. कधी कधी परिस्थितीच अशी असते की ती माणसाला तसं वागण्यास भाग पाडते. कधी कधी मनुष्य स्वभाव, मनुष्य इतका स्वार्थी असतो की आपल्या स्वार्थापायी तो कुठच्याही थराला जायला मागे पुढे पाहत नाही. कधी कधी नियती माणसाला तसं वागण्यास भाग पाडते. माणसाच्या वागण्यामागे अशी अगणित कारणं असतात. तुझ्या कुटुंबातील सगळे जण तुझ्यावर अवलंबून आहेत. काही माणसांना आपलं अस्तित्व इतकं महत्वाचं वाटतं की त्यापायी ते आपली माणसं, नाती गोती याचा काही एक विचार करत नाही. स्वतःच्या स्वार्थासाठी इतरांच्या आयुष्याची माती करायला अजिबात मागे पुढे पाहत नाही. शारदे, पोरी, तू आता घरी जा. जे जे होईल ते ते पाहत राहा. शेवटी सगळं काही चांगलं होणार आहे. अगं तुझा तो बाप कितीही आडवा आला ना तरी तुझा हा बाप तुझं लग्न झाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की तुमची मुलगी शिवणकाम, भरतकाम, विणकाम या सगळ्यामध्ये पारंगत आहे तर.
आणि शिवाय स्वयंपाकही उत्तम करते म्हणे. आणि स्वभावाने सुद्धा शांत आणि समजूतदार वाटते हो.
अगदी अशीच मुलगी सून म्हणून हवी होती हो आम्हाला.
काय रे शरद, तुला मुलगी पसंत आहे ना?
तुमची दोघांची पसंती तीच माझी पसंती.
मुली, तुला आमचा शरद पसंत आहे ना? चला, म्हणजे दोघेही एकमेकाला पसंत आहेत. म्हणजे आपल्याला आता पुढची बोलणी करायला हरकत नाही काय?
हो हो, बोलू की, पण
आता पण नको आणि परंतु नको. हे बघा, आम्हाला काय अपेक्षा आहे हे मी तुम्हाला सांगतो. लग्नासाठी शंभर रुपये हुंडा आणि मुलीच्या अंगावर पन्नास तोळे सोनं चढवावं लागेल तुम्हाला. लग्नाचा खर्च आणि आमचे पंचवीस लोकांचा काय मानपान ते तर तुम्ही करालच. अहो, असे गप्प का झालात तुम्ही? हा नाही, मला कल्पना आहे माझी मागणी जरा जास्तच आहे. आता मुलगा एवढा चांगला शिकलेला सवरलेला, शिवाय सरकारी नोकरीत मोठ्या हुद्द्यावर आहे म्हटल्यावर आमच्याही काही थोड्या अपेक्षा. हे बघा, हवं तर तुम्ही एक रात्रभर विचार करा आणि उद्या कळवा आम्हाला, मग सगळं ठरवू आपण पुढचं.
ठीक आहे.
मग निघतो आम्ही.
हां, या या या.
अगं अगं शारदे, असं काय सगळं संपल्यासारखं रडतेस? रडू नकोस, आम्ही आहोत ना. आम्ही तुझं लग्न ह्याच मुलाशी लावून देऊ. हो, त्यांच्या मागण्या जरा जास्तच आहेत, पण तुझे बाबा करतील ना ते सगळं पूर्ण. तू रडू नकोस, आम्ही लग्न ह्याच मुलाशी लावू हो तुझं. उगी उगी.
बाबा, आता करायचं तरी काय? हे लग्न मोडच तरी कसं?
एक कारण समोर दिसत आहे, त्या लोकांनी खूप मागण्या केलेल्या आहेत. तेच कारण बनव ना लग्न मोडण्याचं. सांग, आम्ही एवढी मोठी रक्कम देऊ शकत नाही म्हणून.
बाबा, ही कल्पना चांगली आहे.
आमच्या मागण्या मंजूर आहेत तुम्हाला? तर केव्हाचा मुहूर्त धरताय?
हे बघा, माफ करा मला, पण तुमच्या मागण्या पूर्ण करणं म्हणजे आमच्या आवाक्याबाहेरच आहे हो.
म्हणजे मग हे लग्न मोडलं म्हणून समजा.
काय रे, काय म्हणाली मुलाकडची मंडळी? हुंड्याची रक्कम कमी करायला तयार झाले ना ते?
काय सांगू बाबा तुम्हाला, उलट त्या लोकांनी अधिकच रक्कम वाढून मागितली. आणि खरं म्हणजे बाबा आपण किती जरी जोर लावला ना त्याला तरी त्यांच्या मागण्या पूर्ण करू शकत नाही आपण.
नाही नाही, असं म्हणू नकोस तू. आपण त्यांच्या मागण्या मान्य करायचंच. त्यासाठी आपल्याला काही विकावं लागलं तरी चालेल. बस झालं आता. आता शेंडी तुटो नाहीतर पारंबी. मी या शारदेचं लग्न त्या मुलाशीच लावून देणार.
अहो पण मी सुद्धा असा विचार केला नसेल का? पण आपण आपलं घरदार विकून रस्त्यावर जरी येऊन राहिलो ना बाबा तरी त्यांच्या मागण्या पूर्ण करू शकत नाहीये. म्हणून बस मला नाविलाज झालाय. आता हे लग्न मोडल्या जमा झालं.
Swami, तुम्ही तर म्हणाला होतात की सगळं काही ठीक होणार, माझं लग्न होणार, पण पण हे चित्र सगळं उलटच दिसतंय हो. माझी माणसं अजूनही माझ्याशी खोटंच वागतायत.
Swami, आई, बाबा, Swami आलेत. Swami.
जा, एक दगड घेऊन ये.
हा होय.
हो, चांगला मोठा आण.
Swami, आपलं आमच्या घरात स्वागत आहे. नमस्कार करतो.
नमस्कार राहू देत. जा ग, पुरणपोळ्या गेलेस ना, पुरणपोळ्या घेऊन ये.
अगं बाई, स्वामींना कसं कळलं मी पुरणपोळ्या केल्यात ते?
अगं बघत काय उभी राहिलीस, पुरणपोळ्या घेऊन ये.
आणते आणते.
आणि तू रे शुंभासारखा उभा नको राहूस, सगळं पूजेचं साहित्य घेऊन ये.
Swami.
Swami.
ठेव इकडे तो दगड. हम्म, ठीक आहे. आता पूजा कर या दगडाची. ठेव त्या पोळ्या आणि जा, घरातले सगळे दागिने घेऊन ये. जा आण, जा दागिने घेऊन ये.
हो Swami, आणते.
आणि तू रे जा, एक चांगलंसं उपरणं घेऊन ये.
हो Swami. हो हो आणतो.
तू काय बघत बसलायस? त्या दगडाची यथासांग पूजा कर.
हो.
हम्म, वाहा हळद कुंकू वाहा, हार घालतो.
Swami, दागिने.
हम्म, ते उपरणं त्याच्याकडे घाल त्या दगडाला. हम्म, तू ग ते सगळे दागिने घाला त्या दगडाला, घाल घाल. हम्म, सगळ्या गोफ पाटल्या. हम्म, तो मोत्याचा सर घाल घाल घाल. हे घे नैवेद्य.
पण हे काय चाललंय सगळं? ह्या दगडाला हे उपरणं, हे अलंकार का?
काय ग, तुला या दागिन्यांची अलंकारांची हौस नाही का? मग दगडाला सुद्धा आहे की, दगडाला सुद्धा नैवेद्य हवाय. हे सगळे दागदागिने हवेत, ही वस्त्र प्रावरण हवी आहेत, दगडाला सुद्धा हौस आहे.
Swami, आमची थट्टा करताय काय? अहो, तो एक निर्जीव दगड आहे फक्त.
काय रे, मनुष्य मेला की त्याचं काय होतं? हम्म, निष्प्राण, निर्जीव, या या दगडासारखा. अरे मग असं असताना या सगळ्या ऐहिक गोष्टींचा हव्यास कशासाठी? पण नाही, माणसाची हाव काही सुटत नाही. मुलाचं लग्न करायचंय, हुंडा हवा, पैसा हवा. अरे पैसा बघायचा की सुयोग्य मुलगी पाहायची. अरे सुयोग्य वधू ज्या घरात पाऊल ठेवते त्या घराचा स्वर्ग करते. बघ, लग्न करताना सुयोग्य मुलीची निवड महत्वाची का हुंडा महत्वाचा? अरे लोभाच्या मोहाच्या पाशात अडकल्यावर कोणाचंच कल्याण होत नसतं. कारण हा लोभ, हव्यास हा कधीही संपणारा नसतो. तो समाधानाची तृप्ती कधीही देत नाही. आता तरी डोळे उघडा आणि शारदेसारखी लक्ष्मी घरात आणा. घराचं नंदनवन फुलू द्या. समजलं?
मला आता लग्नच नाही करायचं.
शारदे, लग्न करायचं नाही असं का म्हणतेस बाळा?
Swami, हो माझ्या आई बाबांना माझं लग्न होऊ नये असं वाटतंय हो. त्यांना वाटतं माझ्या लग्नानंतर मी मी त्यांच्यापासून घर हिरावून घेईन, माझी कमाई बंद होईल. Swami, अहो कन्यादानाचं पुण्य सर्वश्रेष्ठ मानलं जातं ना हो. पण माझ्या आई बाबांना त्या पुण्यापेक्षा इतर गोष्टी जास्त महत्वाच्या वाटतात आणि म्हणूनच त्यांना माझ्या लग्नात मोडता घालण्यासाठी रोज आटापिटा करावा लागतो. स्थळं शोधायची आणि कारणं काढून लग्न मोडायचं. त्यांना कशाला हा त्रास? म्हणून मीच ठरवलंय, मला लग्न करायचंच नाही. त्यांना जे हवंय ना ते सगळं त्यांच्या हवाली करेन मी.
ऐकलं काय सांगते तुमची मुलगी? हम्म? अरे तुमच्या सुखाकरता स्वतःच्या सुखाकडे पाठ फिरवतीये. अशी मुलगी पोटी जन्माला येणं भाग्य लागतं त्यासाठी. पण तुम्ही तिची किंमत नाही तुम्हाला. अरे स्वतःच्या मुलीपेक्षा पैसा, घर हे जास्त महत्वाचं वाटतं. तुम्हाला मी एकदा इशारा दिला होता. अरे इतके कसे रे निर्ढावलेले तुम्ही? अ? तिचा घात करत राहिलात, तिच्या सुखाच्या आड येत राहिलात. अ? अरे आई वडील भाऊ म्हणवतोस ना रे तिचा, तुमचं काळीज कचरलं कसं नाही? अ? अरे तिचं हित बघण्यापेक्षा तिच्याच मिळकतीवर डोळा ठेवून आहात तुम्ही. अरे तिच्याशी हा खेळ खेळताना काळीज कचरलं कसं नाही रे तुमचं? तुमचे खायचे दात वेगळे होते आणि दाखवायचे वेगळे होते. अरे आपल्या पोटच्या पोरीसाठी त्याग करायचा टाकून तिच्याच मिळकतीवर डोळा ठेवून होतात तुम्ही.
Swami, आमच्यातून फार मोठी चूक झाली हो, आम्हाला क्षमा करा.
हो Swami.
माफी आमची नको, या या तुमच्या पोरीची मागा.
पोरी आम्हाला माफ कर ग.
होय पोरी, आम्ही खरोखरच तुझे गुन्हेगार आहोत ग.
खूप अन्याय केला आम्ही तुझ्यावरती.
आई बाबा, तुम्ही सर्व वयाने माझ्यापेक्षा मोठे आहात, माझे जन्मदाते आहात. मी तुम्हाला काय माफ करणार? पण पण फक्त एकदा बोलला असतात ना तरी सगळं काही केव्हाच तुमच्या नावावर करून दिलं असतं. वाईट एकाच गोष्टीचं वाटतं, तुम्ही मला इतकं परकं आणि पोरकं करायला नको होतं.
तुझं मन दुखवणं स्वाभाविक आहे ग. आम्ही तुझा विश्वासघात केलाय, तुझ्या भोळ्या मनाचा फायदा उठवलाय. पण वाटतं पोरी, एकदा तरी तू आम्हाला माफ करावंस, म्हणजे आमच्या मनावर असलेलं अपराधीपणाचं ओझं थोडं तरी कमी होईल ग.
शारदे, अगं पोरी, तू आम्हाला माफ केलंस हे एकदा तरी तुझ्या तोंडातून आम्हाला ऐकू दे ग.
आई बाबा, अहो माफी मागून मला आणखी परख नका करू. वडीलधाऱ्या माणसांनी अशी मान तुकवलेली मला नाही हो पाहवत. जे काही झालं ते आपण सर्वजण विसरून जाऊ.
Swami, मलाही तुमच्याशी काही बोलायचंय. मला शारदाशी लग्न करायचंय.
हा.
आज तुमच्या कृपेमुळे माझी परिस्थिती उत्तम आहे. मला कशाचीही कमी नाही आहे Swami. माझी शारदाच्या आई वडिलांकडून कसलीही अपेक्षा नाही आहे. उलट लग्नानंतर तिच्या घरावर किंवा पैशावर मी कसलाही हक्क दाखवणार नाही. तसं मी तुम्हाला वचन देखील देतो Swami. फक्त तुमचा हात माझ्या पाठीशी असू द्या Swami. आपला आशीर्वाद असावा.
शारदे, आता आमचं एक काम करशील? घरी जाऊन भोजनाची तयारी करायची. अगं आता लग्न ठरलंय ना तुझं, आम्ही संध्याकाळी तुझ्याकडे भोजनाला येणार आहोत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.